दोन चुलत भाऊ कालव्यात बुडाले, एकाचा मृत्यू. वाई तालुक्यातील खानापूर येथील हृदयद्रावक घटना. वास्तुशांतीला आले होते मुंबईवरून. खानापूर तालुका वाई येथे नव्याने बांधलेल्या घराशेजारीच खेळत असताना शाळकरी दोन सख्खे चुलत भाऊ कालव्यामध्ये बुडाल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून दुसऱ्या भावाचा रात्री उशिरापर्यंत शोध सुरू होता. नव्याने बांधलेल्या घराच्या वास्तुशांती कार्यक्रमासाठी कुटुंबियांसह ते मुंबईवरून आले होते. या घटनेमुळे खानापूरवर शोककळा पसरली आहे. अथर्व गोरख माने वय वर्ष 12 असे मृत्यू झालेल्या मुलाचे नाव आहे. तर अर्णव अमोल माने वय वर्ष 8, दोघेही राहणार मुंबई, मूळ राहणार खानापूर असे बेपत्ता असलेल्या दुसऱ्या चुलत भावाचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अर्णव आणि अथर्व यांच्या कुटुंबियांनी खानापूर येथे घर बांधले आहे. त्याचा वास्तुशांतीचा कार्यक्रम असल्याने हे कुटुंब गावी आले होते. रविवारी दुपारच्या सुमारास अथर्व आणि अर्णव हे दोघे सख्खे चुलत भाऊ घरापासून 500 ते 700 मीटर अंतरावर असणाऱ्या कालव्याजवळच खेळत होते. खेळता खेळता दोघेही कालव्याच्या दिशेने गेले. येथे तोल गेल्यामुळे दोघेही कालव्यात पडले. पाण्याच्या प्रवाहामुळे ते वाहत निघाले. जीवाच्या आकांताने मदतीसाठी त्यांनी टाहो फोडला. ही घटना निदर्शनास येताच शेजारी काम करत असणाऱ्या ग्रामस्थांनी कालव्याकडे धाव घेतली. तात्काळ शोध मोहीम राबवण्यात आली. यामध्ये काही अंतरावरच अथर्वचा मृतदेह आढळून आला. मात्र अर्णव सापडू शकला नाही. या घटनेमुळे परिसर हेलावून गेला. भुईंज पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश गजरे आणि कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. मदत कार्यासाठी त्यांनी कसोशीने प्रयत्न केले. मात्र रात्री उशिरापर्यंत अर्णवचा शोध लागला नाही.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.